क्या राजा आलू बुंगा इधर की इधर हिंड रहा, मैं तेरे को कितना ढूंढ रहा, हाँ, कितना ढूंढ रहा तेरे को, इधर से उधर, उधर से इधर, हाँ कहाँ पे घूम रहा तू?
मालक इधर थोड़ा काम से गया था ना मैं.
क्या बाबा कौन से काम से गया था तू? क्या राजा अपने को टॉकीज चालू करना है, पिक्चर लगाना है, क्या तेरे को समझता कि नहीं समझता रे आलू बुंगा? हाँ टाइम पे गायब हो जाता, इधर जाएगा उधर जाए नहीं, हिंडने को कुछ समझता नहीं बात तेरे वाला. अपने को वो अनाउंसमेंट भी करना पड़ेगा ना, हाँ लोगों को पता कैसे चलेगा कि वो आज पिक्चर लग रही है, ये लग रहा है, वो लग रहा है, हाँ टॉकीज चालू हो रही है, लोगों को पता पता कैसे चलेगा, बता ना मेरे को.
अरे बा मालक वही तो काम करने को गया था मैं, नहीं तो क्या. और दो बच्चे मिले मेरे को, उनको पंद्रह पंद्रह रुपए दे दिया और बोल दिया पूरे गांव में बता दो कि आज से टॉकीज चालू हो रही, पिक्चर लग रहा, हाँ, बता दिया उनको अनाउंसमेंट करने को. हाँ.
अच्छा मतलब वही काम करने गया था क्या तू?
नहीं तो क्या बा मालिक, वही तो काम करने गया था मैं, और तुम अपनी लगा रे बा घूमने गया था, हिंडना गया था, ऐसा ना वैसा समझता नहीं. अरे बा मेरे को समझता नहीं था तो मैं उन लड़कों को पंद्रह पंद्रह रुपए दे के वो अनाउंसमेंट करता था क्या? गांव के लोगों को बताने को लगाता था क्या मैं?
सॉरी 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 बोला आलू बुंगा, सॉरी सॉरी सॉरी, तेरे को समझता ना समझता तेरे को तो मेरे से ज्यादा समझता बाबा, पहले समझ रहा तेरे को.
नहीं तो क्या मालिक, जैसे मेरे को समझ में आया कि अनाउंसमेंट करना पड़ेगा, तुम्हारे बोलने से पहले मैंने इधर कर डाला. नहीं तो क्या तुम्हारी बोलने की मैं राह भी नहीं देखता, सब काम मैं पहले ही कर लेता अकेली, और मेरे को याद आने को होना सिर्फ.
हाँ हाँ मालूम है ना बाबा, दिख रहा ना मेरे को, नहीं तो क्या इसलिए तेरे को रखा है मैंने. तू एक अच्छा आदमी है, वो पीता रहा मुझे मामा मामा कुछ नहीं, वो सिर्फ ऐसे वो लैला लंपे. तू एक का, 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 काम का आदमी अच्छा वाला मेरा वाला, नहीं तो क्या.
हाँ जान दो मालिक, जान दो अभी. चलो चलो अभी अब अपनी को पिक्चर लगाने की अभी तैयारी चालू करना पड़ेगा ना, चलो.
झाली जी मामा, म्हटलं झाली म्हटलं तर सगळे झाडझूड करून.
अरे बापा लगेच झाली का? आताच गेले ना तुम्ही, पाच मिनिट झाले ना झाडझूड करायला गेले तर. बरोबर केली का नाही केली? नाही तर आलू बुंगा बोंबला ना अशीच केली तशीच केली.
अरे बा मामा केली ना, चांगली झाडझूड केली ना काका, अशी तशी केली का लेवला तुका पाहिजे, चांगली झाडझूड केली म्हटलं. अंत नाही का आता आधी तर सडा साडून करायला लावता आम्हाला तुम्ही. बा अशी बोलू लागले तुम्हाला आमच्या भरोसा नाही. आता काय तुमच्या तुम्ही खोटं बोलणार आहे का आम्ही? जा म्हटलं पाहून येऊन जा तुम्ही, या या तुम्ही पाहून येऊन जा. अं, सांगू लागलो तर म्हणते एवढा लवकर गेले नाही, एवढा लवकर झाली का म्हणते करू. काय नसलं दिमाग खराब करते तर. काय म्हटलं मामा येऊन जा पाहून, तुम्ही येऊन जा जा.
नाही नाही पाहिले गेले काय केली ना तुम्ही, बरं झालं तर मग केली ना. काय पाहायचं मग आलू बुंगायला काय बोलते आणि काय नाही तर तू. हो
नाही काय ले पाहता तिला काही बोलू नका तुम्ही, जो तो म्हणते ते आम्हाला करायला लावत जा. त्यानं म्हटलं झाडू मारतो आम्ही झाडू मारतो, त्यानं म्हटलं हे करतो ते करतो, त्यानं आता डबली म्हटलं झाडू मारा तर आम्ही डबली मारतो. नाही
नाही नाही आता एकदा मारल्यावर डबल कायले मारायला लावणार आहे तो? आहे ना मी मी आहे ना म्हटलं, तू काय टेन्शन घेऊन राहिला, मी आहे डबल तुम्हाला झाडू मारायला नाही लावत तो. अहो, तुम्ही मारला ना चांगला पद्धतशीर.
अरे बा मामा तुम्ही एक काम करा, पाहून या ना कसं झाडलं आणि काय तर तिथं फक्त म्हटलं सडा सरवण करायचं काम राहिलं, बाकी म्हटलं मी चांगलं चोख चाक झाडून टाकलं. मग
झालं जमलं ना तर मग कायले टेन्शन घेऊन राहिले तुम्ही? बाकी पाय तुम्ही पुढे काय होते तर. असं कसं तुम्हाला तो डबल झाडायला लावते आणि काय करायला लावते पाहतो ना मी. तुम्ही टेन्शन नका घेऊ, आहे मी. हो.
अरे आलू बुंगा साला एक बात बताने की रहेगी तेरे को, ये तेरा मामू ने का मामा ये बोल रहा था कि मैं काउंटर पे बैठा, पैसे का हिसाब किताब मैं संभालता, और मैं गणित में बहुत पक्का हूँ बोले, आटा नहीं इधर के उधर नहीं हो- होने देता बोले, फिर उसको बैठा दे क्या?
अरे काका पागल हो क्या मालिक तुम? एक नंबर का टाकेल आदमी है ना वो, हाथ सफा कर लेंगे ना पूरा पैसों पे, नहीं तो क्या उसको मत बैठा दो. ओ, इसके लिए मेरे मेरे को बोला उसने मैं बैठा मैं बैठा, मैंने बोला उसको मैं तेरे को बैठने नहीं देता बोला, वह पैसे की इस पे मैं बैठा बोला, और मैं किसी को बैठा नहीं देता बोला, उसको बोला मैंने.
ऐसा क्या? लेकिन वो मेरे को बोल रहा था कि मालक मैं बैठता बोले, मेरा गणित थोड़ा सा पक्का है बोले, आलू बंगा से भी तेज है बोले अपना गणित, इधर के उधर आटा नहीं होने देता बोले, ऐसा बोले मेरे को बोल वो. हाँ फिर कैसा करते, तू बैठा कि उसको बैठा नहीं देता फिर?
अभी तुम देखो बा मालिक, तुम्हारे को आधे पैसे होना करे तुम्हारे काम में से आधे तो दबा ही लेता, उसको बैठाया कि आधे वो हाथी सफा कर लेता पैसों में. हाँ, उसमें कुछ बताने की बात ही नहीं. हाँ, मेरे को मालूम है ना, मेरा मामा है ना वो. अभी क्या बता उसके लपड़े अभी जान दो, बताने को आना तो सरता नहीं, नहीं तो क्या.
ऐसा क्या? फिर तू ही बैठ बाबा आलू बंगा, तू ही बैठ, उसको मत बैठा दे फिर, पैसे के दूर ही देख फिर उसको. हाँ तेरे वो मामा को पैसे के दूर रख. हाँ
अरे मैं मालक उसको आजू बाजू में भटका देता, पैसे के दूर रखता, चार फुट दूर. हाँ, उसको बैठा नहीं देता ना मैं काउंटर पे काउंटर पे. मेरे को बोले ना मैं बैठा मैं बैठा, मैंने बोला उसको मैं बैठा देता नहीं, और मेरी जगह मैं बैठा बोला आप ये, और तेरे को अंदर का काम देता बोला मैं. हाँ
फिर दे दे उसको एक अंदर का काम और तू इधर काउंटर पे बैठ जा. हाँ, अच्छे से हिसाब किताब तेरा का तो कुछ बताने का काम ही नहीं बोलना, तू बरोबर करता.
हाँ वही तो बात है मालक, अपने को क्या सब पता है, इसको क्या है ये अभी नया नया और अपने को सिखा रहा है. मेरे को सब गणित आता है, ऐसा आता है, पैसे का अच्छा हिसाब हिसाब संभालता, आटा नहीं इधर की नहीं उधर होने देता. इसका क्या पता तुम्हारे को, इसको पैसे किसी दिखे ना बाहर हाथ सफा कर लेगा ये, नहीं तो क्या आधे से ज्यादा पैसे पूरे दबा लेगा, नहीं तो क्या.
फिर तू ही बैठ ना बाबा आलू बुंग्या, तू ही बैठ, उसको बैठा मत दे फिर, तू ही बैठ मस्त.
हाँ हाँ मैं बैठा ना मालक, मैं बैठा, तुम सिर्फ इसके बातों में मत आना. हाँ अभी वो बोलेगा मैं बैठा मैं बैठा, उसको सीधा नहीं बोल देना तुमने. हाँ उसके बातों में आना मत तुम.
हाँ हाँ ठीक है ना आलू बुंगा, उसको डायरेक्ट नहीं बोलता ना मैं, तेरे को अंदर का काम देता बोलता. हाँ ये बाहर का आलू बुंगा संभालता बोलता है काउंटर का काम पैसों का, तेरे को अंदर का काम देता बोलता, डायरेक्ट बोलता ना मैं उसको देता ही नहीं.
हाँ हाँ ऐसा बोलना मालिक, डायरेक्ट डायरेक्ट उसको बोल दो और क्या तो रपा दपा कर डाल उसको, और अंदर का काम देता बोलना तेरे को. और देखना उसके बातों में आना मत, वो बरोबर मीठा मीठा बोलता और बातों में फंसा लेता वो, और उसके बातों में आना मत तुम.
नहीं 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 आता नहीं आता, चल चल अभी वो देख रही इधर चल.
कायच्या गोष्टी झाला म्हणा या दोघाच्या, पण काहीतरी बोलली, आता काय बोलले काय नाही, पण काहीतरी बोलली. अरे तुम्हाला झाडू मारायला सांगितलं होता ना, हा झाडू मारायला वाटते तुम्ही नाही, हा इथं दिसू लागले मला. अरे मामा बा, हा तुला सांगितलं होतं नाही पोट्याच्यातून झाडं मारून घे म्हणून, हा झाडू मारायला म्हणजे तू मारला नाही वाटते आहे ना, हा तुला बरोबर समजत नाही वाटते. अबे डुक्कर तोंड्या बोंबलून करायला डुकरासारखा पहिले पाहून ये ना, झाडलं की नाही झाडलं तर इथंच मार डुकर डोकर करून राहिला. मार बोंबलते माय, पण डुकर तोंड्या भोकाचा कसा आहे तर म्हटलं पाहून ये पहिले, इथं बमलू नको, गौचा बोंबलून राहिला चालला तिथं. म्हटलं जाऊन पाय पोट्याला झाडू मारला राहिला का माराचा, असं असं मारला का मी म्हटलं मारलाच नाही, इथं दिसू लागले हे. ठीक आहे ठीक आहे पाहायचं मी लगा एवढं लवकर मारला नाही म्हणजे तर लावला टेलावला धोका पाली बरोबर ठीक आहे ना, कसा मारला काय मारला पाहायचं नाही, डबल झाडाला तुला काहीले. ठीक आहे पाहायचं मी, थांबा तुम्ही. आता बराच चान्स आहे मालकासोबत बोलून घेतो, मीच बसतो म्हणतो काउंटरवर, तसं करतो बोलून घेतो, आलो फंगे नाही आता. हाँ मालिक मैं क्या बोल रहा, फिर बैठा बोला अभी, हाँ मैं काउंटर पे मैं बैठा बैठा बोला, पैसे का बरोबर ध्यान रखता, आठानी इधर की उधर नहीं होने देता. हाँ क्या हो? हाँ मालिक.
नहीं नहीं मामा तुम इधर मत बैठो, तुम लोग को मस्त अंदर का काम देता मुझे. हाँ, इधर ये आलू बंगा को भी बैठा देता, कैसा इधर का काम जरा लोचल है, थोड़ा सा भी पैसों का इधर के उधर हुआ ना तो तुम्हारे पेमेंट में से पैसे कटेंगे, अभी बोल रहा हूँ मैं, तो क्या तुम्हारा नुकसान हो जाएगा, इसलिए बोल रहा हूँ मैं ये आलू बंगा को बैठा दो इधर.
नहीं नहीं मालक, काय को बताओ नुकसान फुकसान, मैं बरोबर करता ना, बरोबर हिसाब करता ना, कुछ भी इधर की उधर नहीं होते ना मैं. हो.
नहीं नहीं मामा, सुनते जाओ ना तुम, कुछ भी गड़बड़ हुई कि तुम्हारे पेमेंट में से पैसे कटेंगे ना, नहीं तो क्या मेरे को अच्छा लगेगा क्या वो? तुम इतने दूर से आए काम करने को, तुम्हारे को भी दो पैसे बचने को होना ना, इसलिए तुम्हारे को बोल रहा मैं. ये आलू बंगा बैठा इधर, उसको क्या घाटा लग भी गया, उसके बाद ब- ब- बहुत पैसा है, बहुत कमा लिया उसने, नहीं तो क्या.
जाऊ द्या बाबा, नाही म्हणतात माझ्या बिन गडबड होते म्हणते. मी ना चांगलीच गडबड करून टाकलीस ती, पण माहिती नसतं पुढं दिलं तुम्हाला. आता काय करता, माझ्या पिण्याचा नाहीच म्हणू लागला. ठीक आहे मालिक, ठीक आहे, बैठा दो आलू बंगा, बैठा दो. हो देवा, हमारे को अंदर का काम कोणचं आहे तो भाकरी थापायची आहे का बेसन करायचं आहे तर? हो माया बिन.
सगळ्याला सांगण्यात येऊन राहिलं की आजपासून टाकी चालू होऊन राहिली, तरी सगळेजण पिक्चर पाहायला जा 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 जा.
अरे बापाले, हे तर अनाउन्समेंट करू लागले म्हणजे काय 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 तुम्ही कामावर आहे का रे बा तिथं? नाही नाही, कामा गिमावर काही नाही, आम्ही फक्त सांगायचे पैसे घेतले पंधरा पंधरा रुपये. आमचं मस्त जमलं आता, पुऱ्या गावात सांगणार फक्त आम्हाला. अरे बापरे, आजपासून टाकीत चालवून राहिली म्हणते रे पारे, म्हणजे पिक्चर लागते आज. कसं रे म्हटलं लाऱ्या, आपलं म्हटलं कसं पैसे नाही पैसे नाही, हा, म्हटलं बहिणाच्या बाबाला मंगा लागते आता. हा म्हटलं अडवान्स अडवान्स मागून घेऊ. अलवान काय झालंय म्हटलं अडवान्स फलवान्स? अबे आता तुम्ही तूर सोंगणं नाही आहे का रे? सोंगायला नेऊन राहिलो का आम्ही उद्यापासून? हा तर म्हटलं अडवान्स देऊन दे जरा जराशे आम्हाला, आता तिकीट पिक्चर पाहायला की लागत नाही का? हा पैसे लागत नाही का? फुकटात असेल का तिथं? मग काय तुम्हाला अडवान्स पाहिजे? हा पाहा लागन बा बाबाले म्हणून. हो देते की नाही तर माहित नाही मला. हो म्हणून पाहिजे तुम्ही.
हो चाललं मग चाललं म्हणा त्या बाबाले, देणार तर आहेच म्हणा काका, नाही म्हणणार आहे का ते? तुमच्याकडे कामावर येऊन राहिलो अडवान्स मागितला काका, नाही म्हणन का? हा देतेच ते. हो चाल म्हणता घर त्या बाबाले, हो, मग काटून घेता म्हणा बाबा. हा मग काय रे पैसे दोन आमचे जे उचललेले पैसे आता अडवान्स घेतलेले, मग लागेल कामातून काटून घेता म्हणा.
चाल मग चाल, काय आता बोलून घेतो चाल. हो म्हणून घेतो थपा थपा काय आता आमने सामने, नाही मग म्हणता हो तुम्ही विचारलंच नाही, असंच नाही तसंच नाही. आता म्हणलं तुम्ही दोघे जण मग सोबत चला, काय आता आमने सामने विचारून घेऊ त्याच्या काय नाही देतो माझ्या बाबा. बाबा दी म्हटलं चैताले लालेले अलवान पाहिजे होता, अलवान अलवान पाहिजे होता म्हटलं ते बाबा आपली सोयाबीन सोंगाची आहे ना, आता लागून आला पिक्चर, तर म्हटलं ते ते पिक्चर पाहिजे ते त्याला अलवान पैसे पाहिजे होते. अलवान हत अलवान गिलवान काही नाही आहे. हो ते नंतर म्हणा ते सोंगला सांगायला देतो म्हणा काय तर अलवान गिलवान काही देत नाही आपण. आपण अलवान द्या नाही पुरते काय बा काय सांगता येते आता काही नियम आहे का लेखाचा? हो तिकडे जास्त पैसे गिसे भेटले तिकडे पळून जायचे होईल का ते, मग कुठं अलवान जरा फलवान द्यायला बोलते नाही भाऊ म्हटलं बांधात अलवान बलवान भेटत नाही म्हणा. हो थोंगा हो मग नंतर पैसे घ्या. आता ले लाल्या छट्या म्हटलं कसं आता हा माझ्या बाबा नाही म्हणते अलवान, पहिले थोंगा म्हणते नंतर पैसे म्हणते बाबा. हा आता म्हटलं पिक्चर पाहिले कुठं नंतर तुम्ही पैसे?
त्या बाबाले तर भरोसाच नाही रे बा भांदा, तेले असं वाटते पैसे घेऊन घ्या आणि येणारच नाही. अरे सांग ना म्हटलं, तू सांग ना तेले. हा अरे भान्या म्हटलं तू सांग ना त्या बाबाले. हा बा पैसे देऊन द्या म्हणा सध्याच्या अडवान्स. काका लय मागून राहिलो का, दोन अक्षे रुपये माग. हा दोन दोनशे म्हणजे तीन अक्षे रुपये माग, म्हणजे दीड दीडशे द्या आम्हाला. हो, जास्त काही मागू नको, पहिले दोन दोनशे मागायचा विचार होता, पण एक काम करतो शंभरी कमी करतो म्हटलं तीनशेच मागत्या बाबाले. हा इथे पिक्चर पाहायला जायला लागेल ना आपल्याला. हा येतो म्हणून बा सोंगाले नाही मारत ना म्हणा चॅट, तुमचे पैसे म्हणा नाही खात ना आम्ही. काही काही बाबा अजय बाय माणूस साहेब साहेब सोगाले येऊन राहिला, अडवान्स नाही देऊ लागलं. म्हटलं म्हणणं रे बा भान्या म्हणणं म्हणणं.
बोल थांब डबल म्हणतो बाबा ते काय म्हणते तर नाही, पण तुमचे बाबा ते बता ते मामा देता लागून हलवान तर फलवान थांब म्हणतो बाबा पांदा म्हटलं देऊन द्या ते तीनशेच रुपये पाहिजे ना. हा दोघं दिल ते दिल तर घेते ते आणि दिलचे रुमाल द्यायचा. हा म्हटलं पिक्चर गिक्चर पाहायला लागते ना, त्याला ताकी चालून राहिली ना आजपासून. हा द्या ना ते बाबा म्हटलं येते ना ते चटणी मारत ना.
अले म्हटलं काय लय चात नाही मला म्हणून राहिला काय मला माहित नाही का आपल्या गावातले पुत्ते कधी आहेत पैसे घेऊन घ्या ते म्हटलं का चात मला वय काही सांगता ते काय काही नियम नाही काय बाबा द्या ना दी पिक्चर पाहिले पाहिजे चात नाही मारत ना ते माझ्या थोपते ना मला माहिती आहे ना चात नाही मारत म्हणून मग नाही मारत ते चात हो द्या ना. बोल बाबा घे देतो. हा भिन त्याने का त्यात मारले मग दाखवतो तिला घंटे कर. अरे बाबा वा ठोंगाच्या पहिले चालवान घेऊन राहिले का ते.
अरे अजून एक का सोंगलीच नाही का रे कंदील तू ना? हा म्हटलं तू सोंगलीच नाही का, फार लोकांनी सोंगून टाकली तू सोंगायची नाही, सोंगा पाचल्या पाहिजे. हा माय बिना सोंगतो असं म्हटलं, फार लोकांनी सोंगून टाकली आणि तू राहिला का तसाच.
मला काका खुशी आहे का बाबा माही तुलसाची ठेवायची मला सोंगणंच आहे ना पण काय करता तुला आपली सोंगाले आलतीच नाही. हा भलभल शेंगा भरल्याच नाही तरी पण सोंगून टाकन काय काहीच्या काही बोलू लागले लाजी हो. मला जरा म्हटलं दिमागात बोलत जाना मला काय समज समजत नाही नाकातले बोल तोरा टाकतो. अल्ले म्हणजे सगळ्या गावातल्या लोकांनी सोंगली म्हणते आणि हे लायलं तसंच. अरे म्हटलं मी सोंगतो ना सोंगतो ना माही तुलाच याची सोंगाले हा काय पहिले सोंगून टाक काय.
हा हा असं होय का? मी ना म्हटलं बा तू अजून सोंगलीच नाही का, याची होती का? हा बरं बरं सोंगून टाक सोंगून टाक आता. हो
सगळ्याला सांगण्यात येत आहे की आजपासून आपल्या गावात चालू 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 सगळेजण पिक्चर पाहायला जा, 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 जा. अरे आता सांगितलं ना तुला आम्हाला काय का दहा खेपा सांगता का? आमचं काम आहे सगळ्या ठिकाणी सांग ना. तुम्ही तिथं दहा वेळा येऊन राहिले तिथं आम्ही काय करा? चला म्हटलं दहा खेपा सांगता गावाल्याचं. अरे म्हटलं जरा सांगा तिकडे अजून सांगत आहे.
बापरे पुट्टी लागली वाटते का? मी बाबा सांगू लागले पिक्चर पाहायला जा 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 काय फुकट आहे का पिक्चर?
<laughs> अरे बा दिदी आबाजी फुकट झालं असते तर काय लेच्या आल्या बदला अलवाज मागायला आले होते. हा काल जरा पहिले पहिले पैसे पैसे मागितले असते बाबाले. हा काय काही बोलू लागले फुकट आहे का म्हणतात.
मी ना म्हटलं फुकटच आहे म्हटलं बा जाऊन पाहा लागन. आमच्या आता म्हाताऱ्या माणसाची काय तिकीट घेते तर काय, आमच्या आता बसमध्ये तर तिकीटच नाही लागत, टाकीजमध्ये काय लागत म्हणा, आम्हाला फुकटच आहे. आम्ही म्हटलं फुकट आहे. हो
च्या तर फुकट आहे म्हणते बाबी जाऊन पाहा मला काय काय सरकारी काम आहे का ते टाकीस? चालले बुटे बसमध्ये फुकट आहे इथे फुकट राहणार आहे तुम्हाला. चालले बुटे काही काही बोलू लागले जाऊन पाहा म्हणा माहित पडते फुकट आहे का काय आहे तर.
अरे ढेकला असाच मारला का तुम्ही झाडू? हा असाच मारला का?
हा हा खाऊन रे बा आलू बंगाचा म्हटलं चांगला तर मारला आम्ही झाडू. हा इकडून तिकडून सगळं म्हटलं चकाचक केलं ना.
ढेकल्या हा झाडू मारला, पाणी कोण मारा तिथं? हा पाणी का मी मारू का? हा ते झाडू मारून ठेवून दिला सगळं काम का तुम्हाला सांगा लागते का?
तेवढं तर सांगितलं होतं बा फक्त झाडू मारायला, आम्हाला का माहित पाणी मारा लागते म्हणून.
स्वतःच्या मनाला काही समजत नाही का तुम्हाला? हा सगळं का सांगाच लागते का? हा झाडल्या जरा पाणी मारलं पाहिजे, माती दबते, धुळला उडत नाही, हा ते सगळं सांगा लागते तुम्हाला.
आता आम्हाला का माहित बा तुला जर सांगितलं असतं तर पाणी मारलं असतं. आता तुला झाडू मारायला सांगितलं, झाडू मारला नाही का आम्ही?
झाडू मारला नाही का? आल्या चला चला लवकर पाणी मारा दोघे जण. चांगला पाणी मारा, एकदम चपचप नका मारा, नाही तर डोबऱ्यात करून ठेवता का. चांगला पाणी मारा.
बरं बरं हो हो मारतो मारतो म्हटलं आलू बंगाचा मारतो, बमलू नको. हो.
चला वा लवकर, तुम्हाला समजतं का बोंबलल्याशिवाय? नुसतं माझ्या तोंड दुखावता. हा इथं झाडू भरायला सांगत पाणी नाही मारलं. आता पाणी मारल्यावर म्हटलं बरोबर पाणी मारलं नाही तर चपचप देता करून. आता चांगला मारा पद्धतशी. आता का तुम्ही इकडलं तिकडे बरोबर पाणी मारला नाही दाखवत तुम्हाला घनचक्कर.
याच्या माया बिन माया भाषेकडून काम करू माया चालू पुंग्या जा रे भाजी जा म्हटलं जा द्या मारून पाणी जा.
आणि तू हा तू काय करतो? तू ये ना अंदर. हा ते कांट्यावर मी बसणार आहे, चला तिकडं.
हो हो तूच बसतो ना बाबा वगार तोंड्या, तूच बसतो ना बोंबलून कर राहिला माझा आतो भावा लय मार वगार का बोंबलते. तूच बसतो ना म्हटलं जरा तर बसला आम्ही चला मोठा उठतो ना. हा.
तेच म्हणतो चला राहा तुम्ही लवकर पाणी मारा हा तिकडं.